नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपण आज मठ्ठा कसा बनवायचा ते पाहूयात. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मठ्ठा करण्यासाठी सर्वात आधी आपण एक हिरवी मिरची, भाजून घेतलेले जिरे एक चमचा, एक चमचा साखर, पाव चमचा आलं बारीक किसून घेतलेलं आहे. मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. पहा, जाडसर वाटून घेतलेलं आहे. एक वाटी दही, दोन वाटी पाणी, थंड पाणी घेतलेलं आहे. प्रथम हे हँड ब्लेंडरने किंवा रवीने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घेऊया. वरच्या साईडला जे लोणी आलेलं आहे आपण ते काढून घेऊया. हे पहा, पहा हे अशा पद्धतीने पातळ आपल्याला ताक तयार करून घ्यायचं आहे. ताक तयार करून घेतल्यानंतर आपण जाडसर वाटून घेतलेली हिरवी मिरची, जिरे ते घालून घेऊया. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा सैंधव मीठ, अर्धा चमचा बारीक चिरलेला पुदिना, अर्धा चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या स्टेजला तुम्ही टेस्ट करू शकता, जर मीठ वगैरे हवं असेल तर घालू शकता. तर पहा, अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देणारा मठ्ठा आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने मठ्ठ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडते की नाही ते मला कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.